मिला. मग गॅस मिळाला? हो मिळाला. कधी मिळाला? ते बोलले काल मिळाला. मग आज पंतप्रधान येणार म्हणून आज त्यांना गॅस सिलेंडर दिला. <laughs> मग प्रधानमंत्री जरा चक्रावले. मग त्यांनी काय सांगितलं की आजपर्यंत आम्ही दहा कोटी लोकांना गॅसची जोडणी करून दिलेली आहे, तुमचा नंबर दहा कोटी आला. काय दहा कोटीवा नंबर तुमचा आला. म्हणजे बाई पण बोलून माझ्या आधी दहा कोटी लोकांनी दिले आणि मी दहा कोटी, केवढा नशीबवान आहे मी. ही सगळी बनवा बनवी, सगळी फसवा फसवी. जीएसटी मध्ये किती लोक खुश आहेत? व्यापारी कोण आलेत? तुम्ही जा विचारा, दुकानदारांना विचारा, छोटे व्यापारी आहेत त्यांना विचारा. जीएसटी तुम्हाला सुलभपणाने हप्ते भरता येतात म्हणजे तुमचा कर की जाच आहे त्यांना त्यांना विचारा. आणि मी त्यांना वचन देतोय, आपलं इंडिया आघाडीचं सरकार आल्यानंतर हा जो कर दहशतवाद आहे तो आम्ही संपवून दाखवल्याशिवाय तुम्हाला राहणार नाही. आम्ही संपवतो हा कर दहशतवाद. ही सगळी जी माणसं आहेत, अरे तुम्ही यांच्या आयुष्यातला आनंद हिरावून घेतलाय, जणू काही सगळे चोर आहेत. तुम्ही नोटबंदी केली होती आणि काय सांगितलं होतं की देशातला काळा पैसा आम्ही नष्ट करणार. आणि चार दिवसापूर्वी सांगितलं, राहुलजींवरती त्याने आरोप केला. आश्चर्य म्हणजे अदानी अंबानीवरती त्यांनी आरोप केला. म्हणजे पुन्हा तेच, दे जे देतील साथ त्यांचा करीन मी घात. अदानी अंबानी से टेम्पो भर भर के कितना माल उठाया आपने बोलो. ओ मोदीजी, नोटबंदी करून किती वर्ष झाली? तुम्ही शंभर दिवस मागितले होते, त्या शंभर दिवसाचे जवळपास तीन हजार दिवस झाले. मग नोटबंदी करूनही काळा पैसा टेम्पो भरभरून जात असेल तर तुमची नोटबंदी फसल्याचं ही तुम्ही कबुली नाही का दिली? हे तुमचं अपयश आहे. आणि त्या नोटबंदीमध्ये जे अनेक जण रांगेमध्ये मेले, ज्यांना त्रास झाला, त्याचं पाप कोणाकडे? आणि हे केवळ मी नाही बोलत, तर सर्वोच्च न्यायालयाच्या त्या महिला न्यायमूर्ती आहेत नागरत्ना, त्यांनी उघड उघड सांगितलंय की नोटबंदी हा काळा पैसा पांढरा करण्याचा एक मार्ग होता. मग त्या न्यायमूर्तीबाई बोलल्या आहेत, मोदीजी त्यांना उत्तर तुम्ही देताय, अमित शहाजी मी नाही सांगत, त्या न्यायमूर्ती बोलतायत, द्या त्यांना उत्तर. तुम्ही आमचा घोटाळा काढताय ना कोरोना काळातला, काय आम्ही घोटाळा केलाय? पण त्याच कोरोना काळामध्ये तुम्ही तो पीएम केअर फंड काढलात आणि लाखो कोटी रुपये जमवले, त्याचा हिशोब द्या पहिला. म्हणजे स्वतःच ठेवायचं झाकून आणि दुसरीकडे उगाच पाहायचं वाकून, काय अधिकार आहे तुम्हाला? एक तर तुम्ही गंगेमध्ये प्रेत सोडलीत, पीएम केअर फंडाच्या नावाने लाखो कोटी रुपये जमवलेत, त्याची चौकशी नाही करायची, तो चौकशीच्या कक्षेच्या बाहेर आहे.
मग त्या पीएम केअर फंडाचा नेमका बाप कोण आहे? पीएमचा अर्थ काय? आणि प्रधानमंत्री त्याचे जर का अध्यक्ष किंवा त्यांच्या हातात तो नसेल तर पाच जून नंतर त्या फंडाचं होणार काय, तो कोणाच्या हातात जाणार? या सगळ्या थापा आपण नुसतं ऐकत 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 सहन करत चाललेलो आहोत. आणि आता तर कहर झाला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेलं संविधान ते बदलायला निघालेत. आणि हे माझ्या मनातलं स्वप्न नाहीये. भारतीय जनता पक्षाचेच माजी आमदार, माजी खासदार, काही आत्ताचे आमदार, काही माजी मंत्री, कर्नाटकातले ते हेगडे, राजस्थानमधले त्यांचे कोणतरी, ते बोलतायत आम्हाला संविधान बदलायचे म्हणून चारशे पार पाहिजे. का बदलायचे संविधान? काय असं त्याच्यामध्ये काय चूक आहे? हा तुमच्या मनातला जो आकस आहे तो संविधानाबद्दल काय? कारण पुन्हा महाराष्ट्राबद्दलचा जो आकस, द्वेष हाच त्याच्यामध्ये दिसतोय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महामानव हे आपल्या महाराष्ट्राचे सुपुत्र, एक साध्या दलित आणि गरीब कुटुंबात जन्मलेला माणूस. आणि असं मी ऐकलंय, असं वाचलंय की ते जेव्हा परदेशात जाऊन शिकून आले परत, तेव्हा कोल्हापूरच्या शाहू महाराजांनी त्यांचं स्वागत केलं, मोठी मिरवणूक काढली. आणि तिकडे जे सगळे दलित बांधव होते त्यांना सांगितलं की आजचा हा तुमचा नेता उद्या देशाचा नेता झाल्याशिवाय राहणार नाही. हे छत्रपती शाहू महाराज बोलले होते. एवढा त्याला दिलदारी लागते, एक मनाचं मोठेपण लागतं की दुसऱ्याचं मोठेपण मान्य करणं, एवढी दिलदारी लागते. पण हे बुरसटलेले गोमूत्रधारी, बुरसटलेले गोमूत्रधारी जे मी बोलतोय ते एवढ्यासाठी बोलतोय की ही मानसिकता आहे, ही व्यक्ती नाही, ही मानसिकता आहे. आणि ह्या बुरसटलेल्या गोमूत्रधाऱ्यांनीच आपल्या संत तुकारामांच्या गाथा या बुडवल्या होत्या. आणि तीच बुरसटलेली गोमूत्रधारी मानसिकता हे एका दलित कुटुंबात जन्मलेल्या महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेलं संविधान हे आता बुडवायला निघालेलं आहे. आणि बघत बसायचं, आदिवासींचे काय हक्क राहतील, दलितांचे काय हक्क राहतील. बरं, आजपर्यंत तुम्ही जी काय कामं केली दहा वर्षाची आणि पुढे काय करणार आहात? अहो, रोज पेपरमध्ये मी बघतोय, मला कळतच नाही ही जाहिरात दोन हजार चोवीसशे की दोन हजार चौदाची आहे. आम्ही रोजगार देणार, आम्ही गॅस कनेक्शन देणार, आम्ही घरं देणार. अहो, दहा वर्ष तेच बघतोय, देणार कधी? म्हणजे चौदा साली सांगितलं की बावीस पर्यंत, बावीस साली म्हणतात चोवीस, चोवीस मध्ये सांगतात दोन हजार सत्तेचाळीस. तोपर्यंत कोण दोन हजार सत्तेचाळीस साल बघणार आहे कोण? म्हणजे तोपर्यंत आम्ही तुम्हाला परत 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 मतं टाकत बसायची. आमची घराणेशाही तुम्ही म्हणता माझ्या मुलासाठी म्हणून मी लढतोय. अरे माझ्या मुलाला मुख्यमंत्री करायचे की नाही माझ्या देश राज्यातली जनता ठरवेल. मोदींच्या आशीर्वादाची, शहांच्या आशीर्वादाची गरज नाहीये मला.
आणि मग मी त्यांना जाहीर आव्हान देतो, घराणेशाहीवरती बोलायचं तर बोला, मी तुमच्या बाजूला उभं राहतो. मोदी शाह तुम्ही दोघेही राहा, तुम्ही तुमच्या घराण्याचा इतिहास सांगा असला तर मी माझ्या घराण्याचा इतिहास सांगतो. चला होऊन जाऊ द्या. मी माझ्या सात पिढ्या आधीच्या सांगतो, तुम्ही तुमच्या सात पिढ्यांचं कर्तृत्व सांगा. काय तुमचं कर्तृत्व काय? कारण नुसतं कर्तृत्व म्हणून नाही, तर घराण्याचा एक वारसा असतो, घराण्याची एक संस्कृती असते, घराण्याचे संस्कार असतात जे माझ्यावर आहे. आणि मोदीजी शहाजी, दुर्दैवाने मला आज बोलावं लागते की ज्या भाषेत तुम्ही बोलताय ही तुमची कुठले तरी तुमच्या घर राहत्या त्या घराच्या सोसायटीची निवडणूक नाही, ही देशाची निवडणूक आहे. संपूर्ण जग बघतंय, जग. पंत दे, देशाचा पंतप्रधान कोणत्या भाषेत बोलतायत, देशाचे गृहमंत्री कोणत्या भाषेत बोलतायत. तुम्ही माझ्या हिंदुत्वाची बदनामी करताय, तुम्ही माझ्या देशाची बदनामी करताय. अरे उद्धव ठाकरेला संपवायचं आहे तर तुम्ही पक्ष काढलात, चिन्ह काढलात, तरी देखील उद्धव ठाकरेबद्दल तुम्हाला रोज का बोलावं लागतंय? संपूर्ण सत्ता तुमच्याकडे, सगळे येत आहेत ते उद्धव ठाकरेवरती बोलतायत. काय असं उद्धव ठाकरेमध्ये काय, त्याच्यामध्ये काय आहे ह्याचा पहिला तुम्ही विचार करा ना. का ही आज माझ्या पक्ष काढला, तुम्ही चिन्ह काढलं, तरी व्यासपीठावरती माझे सगळे साथी सोबती माझ्यासोबत आहेत आणि जनता मी जिथे जातोय तिथे काय येते माझ्याकडे. आणि तुमच्याकडे सगळं काही आहे, पंतप्रधान पद, गृहमंत्री पद, सगळा लवाजमा आहे. अरे साधं आम्ही जायचं म्हटलं तर आमच्या एस्कॉर्टच्या गाडीवरचे दिवे काढले तुम्ही, काढा ना, त्या दिव्यामुळे आमचा प्रकाश नाहीये. तुम्हाला सत्तेचा दिवा, कारण तुमचा प्रकाश नाहीये म्हणून तुमच्या गाडीवरती दिवा लागतो. प्रधानमंत्र्यांच्या ताफ्यामधल्या दिवे का नाही काढत? प्रधानमंत्र्यांचं विमान इकडनं तिकडनं जाताना आता उद्या येणार आहेत का परवा येणार आहेत, बघा मुंबईचा एअरपोर्ट बंद करतात की नाही. ही सगळी मस्ती तुम्ही करताय. प्रधान सेवक जर असाल तर ट्रेननी फिरा ना, सोयी सगळ्या प्रधानमंत्र्याच्या आणि ढोंग गाण्याचं सेवकाचं. म्हणजे शिवसेना प्रमुख बोलायचे की जेव्हा देशाची निवडणूक येईल तेव्हा पंतप्रधानांनी राजीनामा दिला पाहिजे, राष्ट्रपती राजवट लागू लागू केली पाहिजे, कोणी पंतप्रधान असता कामा नये, राज्याची निवडणूक लागेल तेव्हा मुख्यमंत्र्यांनी राजीनामा दिला पाहिजे. कारण पंतप्रधान हा देशाचा असतो, पंतप्रधान हा पक्षाचा असू शकत नाही. तुम्ही पक्षाचे नेते असाल पण पक्षाचे पंतप्रधान असू शकत नाही. आणि जर पंतप्रधान एका पक्षाचा प्रचार करत असतील त्यांच्या, तर माझ्या भारतीताईच्या प्रचाराला पंतप्रधान माझ्या देशाचा का येत नाही? का आम्ही तुम्ही सांगता त्याच्यावर विश्वास ठेवायचा आणि आम्ही सांगतो त्याच्यावरती विश्वास नाही ठेवायचा, हे सांगणारे तुम्ही कोण? तुम्ही पंतप्रधान म्हणून प्रचार करू कसा शकता? ह्याला खरं आपला आक्षेप असला पाहिजे. आणि साहजिकच आहे, ज्या वेळेला आमच्याकडे तर काहीच नाहीये, माझ्याकडे पक्ष नाही, चिन्ह नाही, सगळ्यांनी हरामखोरीपणा करून सगळ्या शासकीय यंत्रणांचा दुरुपयोग करून हे सगळं खेचून घेतलं. तुम्ही विचार करायला उद्धव ठाकरे बोलतोय पण याला देऊ कसं शकेल, याच्याकडे काही नाहीये. आणि बाजूला मोदी बोलतायत, हे तर पंतप्रधान आहेत. मग समान नागरिक कायदा नंतरचा नंतर बघू, पहिला आत्ता जो कायदा तो सगळ्यांना समान का नाही लावत? कायद्यापुढे सगळे सारखे असतील तर ज्या सोयी सुविधा मला मिळत आहेत, ज्या अडचणी मला मिळत आहेत, मला येत आहेत, त्याच अडीअडचणी आणि त्याच सोयी सुविधा मोदी आणि पाहिजेत. मोदी आणि शहानी सुद्धा देशाचे गृहमंत्री आणि देशाचे पंतप्रधान म्हणून भाकड जनता पक्षाचा प्रचार करता कामा नये. तुम्ही देशाचे पंतप्रधान आहात.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं Gknews marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.